नमस्कार मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत. तर आता आम्ही चाललो आहोत कुर्ले का डबे लावू. बघा, ह्यो डबो घेतलेलो हा. तर बारीक बारीक काळोख पडत गेलेलो हा, म्हणजे संपूर्ण काळोखच झालो हा. तर आतडी वगैरे घेतलेली हा आतमध्ये टाकूक. आता जातो आम्ही डबो लावूसाठी. ह्यो एक डबो हा, योगेश दादा आणि सुरेंद्र हा. तर मित्रांनो, आम्ही चालला होता, सात वाजत दिली असती, सात म्हणजे साडेसात वाजत दिली असती.
नाही, बरं झालं, दोन डबे आणणार आणि जरा पोटात काय नाही जात.
तर आता आम्ही जात आहोत. तर एवढे जण आहो आम्ही. तर हे दोन डबे आहेत, पुढे दत्तू हा. तर आता आम्ही चाललो आहो व्हाळात खालच्या साईड का, तर वरच्या साईड का आज जात नाही आहो, कारण का वरती काय कुर्ल्यांचा प्रमाण जरा कमी झाला आहे. आणि बघूया आता खाली भेटतात की नाही. चला आता बाहेर पण येली असती, कारण का जास्त काळोख झालो. जाऊया आता, चला डायरेक्ट जाऊन व्हाळात दाखवते आता. जवळ येईल व्हाळाच्या पूर्ण, तर थोड्याच वेळात व्हाळात पोचू.
मला तुला सगळे.
ते बरेच दिवसांनी प्लॅन केला हो डबे लावचो. आधी काही प्लॅन झालो नव्हतो डबेचो, म्हणजे संध्याकाळी दादा बोलूक लागलो डबे लावूया म्हणून. तर आता जाता बघूया किती कुर्ले भेटतात की नाही ते. तर आता जाऊन आतडे वगैरे घेऊन येलो, इकडे व्हाळाकडे जातो.
मोबाईलची दोरी येणार आहे.
तर आता या साईडीक जाता हो वरच्या व्हाळाच्या, आम्ही घरूक जातो त्या साईडीक. तिकडे एक लावूया, दोन डबे आहेत, दोन डब्यापैकी आपल्याला लावचे दोघोले, तर एक खा वरती लावूया आणि एक खालती लावूया. चला. तर मी अशी डोळ्याकडे फ्लॅश मारलाय ना, मोबाईलची फ्लॅश माझ्या डोळ्यात पडता, तर माका सगळा काळो काळो दिसता, तर काय दिसत नाही. सरळपणे जाऊया गवतात ना, त्याच्यासाठी तर व्हिडिओ बंद करते. चला तर व्हाळात. ह्या बघा गावात कसला आला. तर ह्या गावतात ना साप वगैरे असतात, तर सांभाळून जायचं लागतं. गावात खूप उंच झाला या आधीपेक्षा. चला चला चला, स्पॉट का पोहोचत दिला. तर आज जरा उशीरच झालो डबे लावू, नाहीतर आम्ही जर टायमाला कधीतरी लावला ना तर लवकर लावतो. त्यासाठी खाली व्हाळा काय दिसत नसत. बॅटरी मार, बॅटरी मार. व्हाळात जाऊची वाट इकडे खाली राहिली आणि आम्ही लावू वरती. व्हाळात आम्ही एंट्री केला फायनली.
तर ह्यो वाळ आहे. तर आता ह्या स्पॉटलाही लावा. पाणी कमी झालं आहे व्हाळाचं शांत. हा बघा, सुरेंद्र कोंबड्याची आतडी टाकता या डब्यामध्ये.
त्याच्या पण हाता हातावर टाकूया.
हा टाकून दे. किती आहे ह्याच्यात टाक परत.
उद्या लावू ना.
हाणू उद्याच काय
चल उद्या आणू कोय, चल
राहू दे उद्या सरळ.
उद्या हाणू होय.
टाक तू. आतडी वगैरे टाकून घेतात आता.
अरे तो अजून देतो, तो मीच नाही घेतलाय. ह्याच्यात ना पाय पण टाक.
तर मंडळी तर मंडळी याच्यामध्ये आपण जर
एक राहिलो.
टाक.
आतडी टाकली ना तर भरपूर जातात कुर्ले, भरपूर प्रमाणात. म्हणजे ते का वास भरपूर असता, त्याच्यामुळं पटकन कुर्ले आतमध्ये रिकतात डब्यात. मग एकदा आतमध्ये गेले की त्यांका बाहेर एक चान्स नसता. सुरेंद्र लावताय डबो.
वाटे बरोबर नाही आहेत.
यासाठी
होय काय ना तू?
बघ तुझ्या माहिती. ते सो लावलंस, सळर ठेव, तोंड तिकडे टाक, दगडा नाही हो, तोंड त्या साईडला ठेव. ह्यो दगड ठेव सुरेंद्र. तर डबू या साईडीक बांधता या, कारण का पाऊस बिऊस पडलो तर वाहून जाऊ नको म्हणून. तर इकडे अशा प्रकारे डबो लावलेलो हा. आता आम्ही नेक्स्ट स्पॉटला जातो खालती. तर मित्रांनो आता ह्यो व्हिडिओ डायरेक्ट उद्या सकाळी यावं चालू. तर आता उद्या सकाळी बघूया कुर्ले भेटतात की नाही. तर आता तर काय मी सांगू शकत नाही. तर डायरेक्ट उद्या मी सकाळी येऊ शकणार नाही, कारण काय काम आहे. तर उद्या कॉलेज का जायचं आहे. तर आता दादा वगैरे येतील, काढून नेतील कुर्ले. तर उद्या सकाळी डायरेक्ट कुर्ले तुमका दाखवीन, भेटते की नाही ते. भेटले तर सांगीन, नाहीतर मग व्हिडिओ एंड. चला आता भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो आता झाली आहे सकाळ. आता मी चाललो डबे काढूसाठी. तर आवाज जरा येत नसत, साडेसहा वाजले आहेत. तर हे बघा मागणं येत होतात दादा वगैरे, पुढे दत्तू सुरेंद्र पण येत आहे. तर आता जाता व्हाळाकडे. अजून सूर्य उगवलो नाही हा, बारीक बारीक अंधार हा. थोड्या वेळान सात वाजेपर्यंत उगवत. तर सात वाजेपर्यंत आम्ही काय थांबलो नाही, उठलो तसेच मग येईल जाऊसाठी.
तर मित्रांनो आता ह्या साईडीक लाव. तर आता दादा येतं पाटणा, तो याची वाट बघतो जरा. बघा दव बघा कसलो पडलो तो. तर मित्रांनो आता इलाव हाळाकडे आम्ही. तर सकाळी सकाळी बेकार दव पडलेलो आहे गावतार, भिजूक आता कलच्या स्पॉटला इलाव. आता जास्तीत जास्त कडनं गेलेला गवात खूप वाढला आणि भिजूक होता गवतामुळा. मित्रांनो आता व्हाळात इलाव आम्ही. व्हाळात पाणी कमी झाला. तर आता पहिल्या डब्याच्या येऊ. रात्री काय व्हाळात काय दिसत नव्हता आणि आता थोडा थोडा दिसतंय, पण एकदम क्लिअर नाही दिसत आहे. पडू आता. तर पहिल्या डब्याच्या इला सुरेंद्र धावत गेलो. तर बघूया आता पहिल्या डब्यात काय हा की नाही. हो बघा डबो हय डवलेलो एक खालती हा. हा काय काय नाही हाय मंडळी याच्यात हाय वाटतं कुर्ली. सुरेंद्र होय बोलता. दिसता काय हया काय हा नाया. तर ह्याच्यात तर काय नाही भेटला, आवाज फक्त येत होतो पण काय नव्हतं. चला बघूया आता खालच्या ह्याच्यात काय भेटता की नाही.
त्याचे असणार आहे शंभर टक्के.
मला कायच नाही गेला.
बघूया एक तरी कुर्ली मिळता काय. तर ह्याच्यात हा आहे एक.
ह्याच्यात असं
किती आहेत? एका की दोन आहेत?
दोनच.
तर मित्रांनो दोन भेटले आहेत असं सुरेंद्र म्हणताय, पण खोलल्याशिवाय काय सांगू शकत नाही. तर आता जाऊया घराकडे आणि तुमका दाखवते कुर्ले किती भेटले ते. तर मित्रांनो ह्या डब्यात दोन भेटले आहेत. बघूया आता ह्याच्यात काय भेटता काय. म्हणजेच हा ह्याच्यात कुर्ली आवाज येता या. तर आता जाऊन घराकडे बघूया किती आहेत ते. चल आता जाऊया घराकडे, तोपर्यंत जरा व्हिडिओ बंद करते. चला तर मित्रांनो घराकडे येईल, दाखवते कुर्ली. एक दोन असतील, बघूया.
मुंबई व्यवस्थित नाही.
तर हे बघा दोन कुर्ले भेटले आमका एका डब्यात.